नमस्कार मित्रांनो, मी विनायक ठाकूर, कृषी तंत्र विद्यालय वळिवंडेच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, मागील आपण जीवामृतचा व्हिडिओ बघितला. जीवामृत संदर्भात बरीचशी माहिती आपण घेतली. आज आपण बघणार आहोत दशपर्णी अर्क. दशपर्णी अर्क म्हणजे काय, 10 पानांच्या अर्काचे फायदे काय आणि ती कुठली पानं आहेत या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, 10 पानाच्या अर्काचा फायदा काय, 10 पानांचा झाडांसाठी काय फायदा होतो किंवा 10 पानांचा अर्क बनवल्यामुळे नेमकं झाडावर काय परिणाम होतो, कीटकनाशक कसं तयार केलं जातं, या संदर्भात आज आपण सविस्तर पाहणार आहोत दशपर्णी अर्क. तर मित्रांनो, निसर्गात 125 प्रकारचे किडे आहेत आणि त्यातले फक्त 25 ते 30 प्रकारचेच किडे जे आहेत ते झाडाला त्रास देणार आहे किंवा फळाला त्रास देणार आहे. आता जर त्या 30 किड्यामध्ये जर अभ्यास तुम्ही केला तर त्याच्यातले 10 ते 12 प्रकारचेच किडे जे आहेत ते फक्त जास्त प्रमाणात नुकसान करतात. जास्त प्रमाणात म्हणजे किती, तर जवळजवळ 30% 70% नुकसान करतात उत्पन्नाचं. राहिलेले जे किडे जे आहेत ते सगळे मित्र किडे आहेत. मित्र किडे म्हणजे काय, आपल्या उत्पन्नाला मदत करणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे, हे किडे आपल्याला निसर्गचक्रानुसार झाडांना मदत करतात किंवा दुसऱ्या किड्यांनाही मदत करतात. तर मित्रांनो, जीव जीवस्य जीवनम या उक्तीप्रमाणे की एक जीव दुसऱ्यावर अवलंबून आहे, म्हणजे एक जीव हा दुसऱ्या जीवाला मदत करतो. आणि ह्या निसर्गाच्या गाड्यामध्ये म्हणजे सृष्टीच्या रहाटगाड्यामध्ये प्रत्येक जीव प्रत्येक ठिकाणी योग्य आहे. म्हणजे हा जीव जर नाहीसा झाला तर काय होतं की पृथ्वीचा समतोल बिघडतो. म्हणून आपण काय करायचं की जीवाला मारायचं नाही, तर जीवाला तिथून पळवायचं की बाबा तुझं एक खाद्य नाही आहे, हे खाद्य तू दुसरीकडे जाऊन खा, इथं येऊन खाऊ नको. म्हणून फक्त त्या जीवाला बाजूला करायचं आहे. आणि हे काम फक्त करतं दशपर्णी अर्क. इथं जीवाला मारलं जात नाही, जीवाचं संगोपन होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जीवाला पळवण्याची क्रिया होते. म्हणून म्हणतो एक जीव दुसऱ्याला मदत करतो आणि हे पृथ्वीवरचं चक्र चालतं. मित्रांनो लक्षात घ्या की एक जीव कमी पडला तर काय होतं, तर एक जीव जर कमी पडला तर निसर्गाच्या चक्रामध्ये बदल होतो आणि कुठला तरी आजार निर्माण होतो. जसं आपल्याकडे आता सध्या कोरोना आलाय की काय झालं, मनुष्याने अवाढव्य कीटकनाशके फवारणी केली आणि ह्या अवाढव्य किंवा अवाजव्य कीटकनाशकाच्या फवारणीमुळे काय झालं की किडे मेले आणि पर्यायी सगळे जीव नाहीसे झाले आणि पृथ्वीचा समतोल ढासळला. त्यामुळे झाडावरचे किंवा आंब्यावरचे हजारो प्रकारचे रोग आलेत आणि आपल्याला कुठली आता हार्ड औषधं मारून सुद्धा हे. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो ती बघा. पूर्वी आपल्याकडे भरपूर कावळे होते. कावळ्यांचं सुकत काहीतरी घातलं की कावळे नाहीसे करायचे, म्हणजे नाहीसं करायचे, पूर्ण खाऊन टाकायचे. आता अशी परिस्थिती आली की पिंडाला शिवायला कावळा नाही. एक जीव नाहीसा झाल्यानंतर दुसऱ्या जीवाची घडण बदलते. आता ह्या शास्त्रानुसार बघा, आज आपल्याकडे हजार प्रकारचे आजार आलेत, रोग आलेत, मनुष्याला आजार आलेत. पूर्वी होते का हे? नव्हते. आणि होते जरी असले तरी लोक आयुर्वेद शास्त्राचा अभ्यास करायचे किंवा आयुर्वेद खायचे.
वेगवेगळी जडीबुटी खायची आणि त्यामुळे ते तंदुरुस्त होते. तर पक्ष्यांची, चिमण्यांची संख्या घटत चालली आहे आणि त्यामुळे काय झालं की वेगवेगळे आजार येत चालली, हे आपल्याला माहितीच आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की बघा, आता हे दशपर्णी अर्क म्हणजे नेमकं काय, तर दशपर्णी अर्क म्हणजे असा प्रकार आहे की बघा, तुम्हाला मांसाहारी जेवण आवडतं, मला शाकाहारी डाळ भात आवडतो. मग मला सांगा, आपल्याला दोन ताटं आपल्यासमोर ठेवलेली आहेत, म्हणजे तुमच्यासाठी ठेवलं आहे मांसाहारी आणि माझ्यासाठी ठेवलं शाकाहारी. आणि मांसाहारीमध्ये मच्छी आहे, चांगला सुरमई फ्राय आहे, सुंदर केलेलं आहे, माझ्याकडे ते शाकाहारीमध्ये डाळ भात आहे. आणि आपली ताटं बदलली तर काय होणार, तर ताटं बदलल्यानंतर मला येणार मांसाहारी, पण मी खात नाही, त्यामुळे मला ते आवडणार नाही, मी ते जेवू शकत नाही. आणि तुम्ही कंटाळणार, म्हणजे काय शाकाहारी डाळ भात खायची मांसाहारी असताना सुद्धा. म्हणजे असं हे नेमकं कारण आहे. म्हणजे जर समजा तुम्ही न आवडणाऱ्या पानाचा अर्क जर झाडावर जर तुम्ही शिंपडला तर काय होणार, जे झाडाला किंवा पालवीला फळाला खायला येणारे किडे आहेत, हे किडे काय करणार की ते त्यांना न आवडणारा रस तिथं पडल्यामुळे ते पळून जाणार आणि पर्यायी आपलं झाड वाचणार, आपली फळं वाचणार, आपली पालवी वाचणार. आणि हेच शास्त्र आहे दशपर्णी अर्काचं. आता ते नेमकं काम काय करतं तेही आपण पाहूया. तर मित्रांनो, यामध्ये आपण काय करणार आहोत की आपण निसर्गतः बरीचशी अशी झाडं आहेत, त्या झाडांना किडे लागत नाहीत किंवा कीड लागत नाहीत, तर अशा पानांचा आपण अर्क बनवणार आहोत. तर मित्रांनो, विचार करा की ज्या झाडांना किडा लागत नाही अशी निसर्गातली आपल्याला 10 झाडं निवडायची आहेत. त्यामध्ये निर्गुंडी आहे, आवळा आहे, नीम आहे म्हणजे आपण कडुनीम म्हणतो, करंज आहे जी ओहळाच्या कडेला असते, सीताफळाचा पाला आहे ज्यांना किडा लागत नाही, एरंड आहे, बेल आहे, पपई आहे, रुई आहे, त्याच्यानंतर तुळस आहे. त्याचबरोबर आपल्याला काय आणखी लागतं तर गुळवेल आहे, म्हणजे जी आयुर्वेदामध्ये मोठ्या प्रमाणात वापरली जाते. त्याचप्रमाणे मिरची आहे, लसूण आहे, शेण, देशी गाईचं शेण, गोमूत्र, या सगळ्यांचा अर्क तयार करायचा आणि त्याचं दशपर्णी अर्क बनवायचं आणि ते झाडांना फवारायचं. मग त्यामुळे काय होतं की या पानांना हे किडे कुठलेही खायला येत नाहीत किंवा ते तिथं बसत नाहीत आणि उडून जातात. निसर्गात पर्यावरणाचा ऱ्हास टाळला जातो आणि पर्यायी आपल्याला झाड वाचवलं जातं किंवा आपलं उत्पन्न वाढवलं जातं. तुझं आहे तुझं पाशी या उक्तीप्रमाणे जिथं रोग आहे तिथं औषध आहे. म्हणजे निसर्गाने काय केलं की तुम्हाला एखादा रोग जर दिला तर त्या बाजूला औषधच दिलेलं आहे, पण आपल्याला माहीत नसतं. म्हणून आपण पहिली आधी औषधांची ओळख करायला पाहिजे. मग निसर्गात असणारी ही बऱ्याचशी झाडं जी आहेत ही आपली औषधच आहेत. म्हणजे काय केलं निसर्गाने की एक 12,000 एकदल आणि 24,000 द्विदल वनस्पती बनवल्या. त्याचबरोबर आणखी काय बनवलं तर त्यांनी प्रत्येक झाडामध्ये औषधी गुणधर्म दिलेत. प्रत्येक झाड, प्रत्येक पान, प्रत्येक मूळ हे औषधी आहे. आणि त्या औषधाचा वापर जर समजा किंवा त्या पानांचा वापर जर समजा आपण अर्कामध्ये केला तर त्या प्रत्येक पानांचा आणि मुळांचा वापर करून जर आपण अर्क बनवले, औषधं बनवली तर आपण निसर्गाबरोबर चालू शकतो आणि ह्या जीवांचा आपण मरण्यापासून वाचू शकतो आणि त्यामुळे आपल्याही शरीराचं आपलंही आयुष्य वाढतं. बघा मित्रांनो, विचार करा, माणसाचं वय किती असं जर तुम्ही म्हटलं तर पहिल्यांदा आपण 100 वर्ष म्हणत होतो, पण माणूस 120, 150 वर्ष जगत होता. ही आपल्याकडे उदाहरणं आहेत. आज जर आपल्याला विचारलं माणसाचं वय किती तर 100च म्हणू आपण, पण तो 70-80 वर्ष जगतो. पुढे आणखी 50 वर्षांनी विचारू आपण माणसाचं वय किती तर तुम्ही म्हणाल 100 वर्ष, पण माणूस फक्त 50 वर्ष जगणार. आणि हे कशामुळे झालं? हे रसायनामुळे झालं. आणि रसायन हे माणसाच्या शरीरात हिंडणारे विष आहे आणि ह्या विषावर एक चांगला तोडगा म्हणजे निसर्गात वाढणाऱ्या किंवा निसर्गाच्या रूटप्रमाणे चला, काय निसर्गाच्या चक्रानुसार चला, निसर्ग सांगतो त्यानुसार चला, तरच आपलं आयुष्य वाढणार, आपले रोग नाहीसे होणार आणि आपण हेल्दी बनणार आणि त्यामुळे तंदुरुस्त होऊ. अशी निसर्गात बरीचशी झाडं आहेत की त्याच्यावर किडे लागत नाही, जसे की निरगुंडी आहे, त्याच्यानंतर आपल्याला जांभूळ आहे, म्हणजे हे गावठी जांभूळ आहे, याला कधी किडा लागत नाही. त्याच्याबरोबर हा कुडा आहे.
कातर लिंगडचा पाला 2 किलो.
40 दिवसानंतर कपड्याने किंवा गाळणीने गाळून थंड जागी साठवावे. हा अर्क 6 महिन्यापर्यंत पिकांवर फवारणीसाठी वापरता येतो. 200 लिटर पाण्यात 6 ते 10 लिटर दशपर्णी.